शिवरायांचा आठवावा प्रताप. शिवाजी महाराज यांच्याबद्दल आपल्याला वेगळं सांगण्याची काही आवश्यकता नाहीये. आपण त्यांचे सगळे प्रताप आपण सगळे आपल्याला ज्ञात आहेत, आपण सगळे शिकत आलेलो आहोत. लहानपणापासून आपण त्यांच्या अनेक कथा ऐकलेल्या आहेत. आपण अनेक सिनेमांमधून त्यांचं सगळं कार्य आपल्यासमोर उभं राहिलेलं आहे. आणि आपण त्यांचा गनिमी कावा किंवा शत्रूशी युद्ध करताना कशा प्रकारे आपण लढलं पाहिजे हे सुद्धा आपल्याला त्यांच्या आचरणातून चांगल्या प्रकारे लक्षात आलेलं आहे. मग आणि अतिशय लहानपणापासून वेगवेगळ्या जातीमधले जे त्यांचे मित्र होते सगळे, हे सगळे एकत्र येऊन खेळत असत. शिवराय त्यांच्याबरोबर खेळत असत. त्यांचे हे मावळे हे खरं त्यांची खूप मोठी शक्ती होती. आणि हे सगळे मावळे जसं ते लहानपणापासून एकत्र खेळत असत असेच सगळे मोठे होत गेले. आणि प्रत्येक प्रत्येकाच्या अंगी वेगवेगळे गुण आपल्याला पाहावयास मिळतात. त्याच्यापैकी आपण तानाजी मालुसरे असेल, बाजीप्रभू देशपांडे आहेत ज्यांनी खिंड लढवली, फिरंगोजी आहेत, मुरारबाजी आहेत. मुरारबाजीला दिल मुरारबाजीचं शौर्य पाहून दिलेर खान त्याला म्हणाला, तू आमच्या बाजूने ये, कौल घे, बादशाह तुला सरदारकी देतील, जहागिरी देतील. त्यावर मुरारबाजी म्हणाला, अरे तुझ्या बादशाची जागीर हवी कोणाला, आम्ही शिवाजी महाराजांची माणसं, तुझा कौल घेतो की काय? अशी स्वामिनिष्ठ माणसं त्यांच्याजवळ होती. आणि म्हणून आपलं हे हिंदवी स्वराज्य ते अगदी ताकदीनं सगळं उभं करू शकले, याच्यामध्ये त्यांचा फार मोठा वाटा आहे. आणि या शिवबाला घडवण्यामध्ये जिजामातेचं जे योगदान आहे ते आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आपला मुलगा कसा घडावा हे तिचं स्वप्न होतं आणि वेगवेगळ्या तिला पराक्रमांच्या गोष्टी तिने लहानपणापासूनच या आईने ऐकवलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे शिवाजी महाराज घडत गेले. असा हा बाल शिवबा पुढे मोठे झाल्यानंतर आपल्या वडिलांची पण त्यांना त्याच्यामध्ये साथ मिळाली की आपला मुलगा किती कर्तृत्ववान आहे त्यांनी लहानपणीच त्यांच्या ओळखलं होतं. आणि वेगवेगळ्या विद्येमध्ये पारंगत झालेले हे शिवाजी महाराज, त्यांनी आपल्या युद्धकलेचा, आपल्या बुद्धीचा वापर हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी केला. असे हे थोर शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. आणि आता त्यांचाच एक पोवाडा आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत. हिंदवी स्वराज्याचा नायक, गोरगरिबांचा उद्धारक, आ हिंदवी स्वराज्याचा नायक, गोरगरिबांचा उद्धारक, सह्याद्रीच्या कडे कपाऱ्या मधुनी तो बागडला.
जी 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 जी
आदर्श पुत्रांनी आदर्श महाराष्ट्रामध्ये होऊन गेला. आ आदर्श पुत्राने आदर्श राजा महाराष्ट्रामध्ये होऊन गेला. नमन करून शिवरायाला गातो आम्ही या कवनात.
जी जी र जी, जी जी र जी.
सोळाशे तीस सालात, आ सोळाशे तीस सालात शिवनेरी किल्ल्यावर जन्म हो झाला शिवबाचा.
जन्म हो झाला शिवबाचा, जन्म हो झाला शिवबाचा.
आशीर्वाद होता भवानी देवीचा.
आशीर्वाद होता भवानी देवीचा, आशीर्वाद होता भवानी देवीचा.
धन्य धन्य झाली शिवबाची जिजामाई.
धन्य धन्य झाली शिवबाची जिजामाई, धन्य धन्य झाली शिवबाची जिजामाई.
सुलतानाचे राज्य नको हे कळकळ होती मातेची. आ सुलतानाचे राज्य नको हे कळकळ होती मातेची. शत्रूंनाही काबीज केले गोष्ट ऐका शिवबाची.
जी जी र जी, जी जी र जी.
बाजी प्रभूने प्राण गमावली खिंड लढविली शर्थीने.
खिंड लढवली शर्थीने, खिंड लढवली शर्थीने.
देह ठेवला कोंढाण्यावर वीर पराक्रमी तानाजीने.
वीर पराक्रमी तानाजीने, वीर पराक्रमी तानाजीने.
श्रीरंगोजी मुरारबाजी वीर होते शिवरायांचे.
वीर होते शिवरायांचे, वीर होते शिवरायांचे.
प्राण देऊनी त्यांनी आपले पालन केले राजाज्ञेचे.
पालन केले राजाज्ञेचे, पालन केले राजाज्ञेचे.
अशी भली माणसे मिळाली, आ अशी भली माणसे मिळाली हिंदवी स्वराज्यासाठी धन्यता वाटे शिवबाला.
धन्यता वाटे शिवबाला, धन्यता वाटे शिवबाला.
आशीर्वाद होता भवानी देवीचा.
आशीर्वाद होता भवानी देवीचा, आशीर्वाद होता भवानी देवीचा.
धन्य धन्य झाली शिवबाची जिजामाई.
धन्य धन्य झाली शिवबाची जिजामाई, धन्य धन्य झाली शिवबाची जिजामाई.
धन्यवाद.